ननंद भाऊजयी खेळत होत्या, ननंद भाऊजयी खेळत होत्या. भाऊजई वरती आलाय डाव, भाऊजई वरती आलाय डाव. भाऊजई बसली रुसुयानी, भाऊजई बसली रुसुयानी. चल की ग वहिनी खेळायला, चल की ग वहिनी खेळायला. मी नाही येणार खेळायला, मी नाही येणार खेळायला. सगळे दागिने देते तुला, सगळे दागिने देते तुला. सगळे दागिने मला घ्यायचे नाही, तुमच्या माग मला यायचं नाही. सासरा गेला समजावयाला, सासरा गेला समजावयाला. चल की ग सुन आपल्या घरला, चल की ग सुन आपल्या घरला. मी नाही येणार आपल्या घरला, मी नाही येणार आपल्या घरला. सारी आमदनी देतो तुला, सारी आमदनी देतो तुला. सारी आमदनी घ्यायची नाही, तुमच्या माग मला यायचं नाही. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला. चल की ग सुन आपल्या घरला, चल की ग सुन आपल्या घरला. मी नाही येणार आपल्या घरला, मी नाही येणार आपल्या घरला. सगळा कारभार देते तुला, सगळा कारभार देते तुला. सगळा कारभार घ्यायचा नाही, तुमच्या माग मला यायचं नाही. धीर गेला समजावयाला, धीर गेला समजावयाला. चल की ग वहिनी आपल्या घरला, चल की ग वहिनी आपल्या घरला. मी नाही येणार आपल्या घरला, मी नाही येणार आपल्या घरला.
माझा बी हिस्सा वाटा देतो तुला, माझा बी हिस्सा वाटा देतो तुला. तुमचा हिस्सा वाटा घ्यायचा नाही, तुमच्या माग मला यायचं नाही. नवरा गेला समजावयाला, नवरा गेला समजावयाला. चल की ग राणी आपल्या घरला, चल की ग राणी आपल्या घरला. लाल चाबूक देतो तुला, लाल चाबूक देतो लाल चाबूक घेणं आलं, तुमच्या माग मला येणं आलं. लाल चाबूक घेणं आलं, तुमच्या माग मला येणं आलं.